नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी वैशू तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशी अपेक्षा करते. आपल्या आद्य महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे खंडोबा. खंडोबाचे जे नवरात्र आहे ते सध्या चालू. चंपाषष्ठी किंवा तिला स्कंदषष्ठी सुद्धा म्हणतात. अनेक लोक मनोभावे चंपाषष्ठीची तळ्या भरणे किंवा तळी उचलणे करत असतात. तसेच आज आपण घरच्या घरी तळी कशी उचलायची किंवा तळी कशी भरायची, कोणता मंत्र म्हणायचा, जर आपल्याकडे खंडोबाचा टाक नसेल तर आपण तळी भरताना काय वापरावे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सहा दिवसांचा उत्सव साजरा केला जातो, ज्याला खंडोबाचे नवरात्र किंवा मल्हारी मार्तंड भैरव षडरात्रोत्सव असे म्हणतात. उदयतिथीनुसार चंपाषष्ठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाचे षडरात्र उत्सव साजरे केले जातात. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता असते त्या षष्टीच्या तिथीला चंपाषष्ठी म्हणतात आणि यंदा चंपाषष्ठी ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहे, त्यामुळे चंपाषष्ठीला सर्वांकडे कुलाचार केला जातो. तसेच या दिवशी घरोघरी कुळाच्या परंपरेनुसार तळी भरली जाते. जसा भाग बदलतो तशा पद्धतीही बदलतात, त्यामुळे मी आमच्याकडे कशी तळी भरली जाते हे तुम्हाला सांगणार आहे. तर तळी भरण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागतं ते आपण बघूया. तर इथे तळी भरण्यासाठी आपल्याला एक तांब्याचं ताट लागणार आहे. त्याच्यानंतर एक तांब्याचा तांब्या पाणी भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला भंडारा लागणार आहे. भंडारा म्हणजेच आपल्या घरातील हळद लागणार आहे. मी फुलं घेतलेली आहे, एक खोबऱ्याची वाटी, विड्याची पानं घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहे आणि माझ्याकडे टाक नाही म्हणून मग मी इथे सुपारी मांडणार आहे. तर तुमच्याकडे जर खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही खंडोबा स्वरूप म्हणून सुपारी घ्यायची आहे आणि कलशात टाकण्यासाठी एक रुपयाचं नाणं आणि सुपारी घेतलेली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला तळी भरण्यासाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम इथे मी पितळेचं ताट ठेवलेलं आहे. तुम्ही इथे स्टीलच्या ताटाचा वापर अजिबात करायचा नाही आणि त्याच्यात तांदूळ टाकून घेतले आहे. तर हे तांदूळ मी हळद मिश्रित करून घेतलेले आहे, म्हणजे ह्या तांदळाला आपल्याला भंडारा लावून घ्यायचा आहे. आता ह्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि आपण जो पाण्याचा कलश भरून घेतलेला आहे किंवा तांब्या भरून घेतलेला आहे तो याच्यावर ठेवायचा आहे. तर आता या तांब्यात आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, एखादं फूल टाकायचं आहे आणि या नाण्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही कुंकवाने पाच नामही ओढू शकता. तर बघा, मी याच्यात एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि भंडारा टाकलेला आहे, एक फुलंही टाकलेलं आहे. आता मी विड्याची पानं लावून घेणार आहे. तर इथे मी विड्याची पानं लावलेली आहे. तुम्हा तुम्ही इथे आंब्याची डहाळी किंवा आंब्याची पाच, सात, अकरा अशी पानंही लावू शकता. तर चंपाषष्ठीला तळी का भरतात? तर या दिवशी खंडोबांनी मणिमल्ल या राक्षसाचा वध करून लोकांना संकटातून मुक्त केले म्हणून ह्या विजयोत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची तळी भरण्याचा विधी हा अत्यंत महत्त्वाचा आणि पारंपरिक कुलाचार आहे. तळी भरण्यामागे मागे अनेक धार्मिक आणि भावनिक कारणं आहेत. खंडोबा हे आपले कुलदैवत असल्याने खंडोबाच्या कृपेने कुटुंबावर येणारे संकट दूर व्हावे आणि घरात सुख, शांती आणि भरभराट राहावी यासाठी हा कुलाचार केला जातो. थोडक्यात तळी भरणे म्हणजे खंडोबाच्या विजयाचे आणि परोपकाराचे स्मरण करून सुखसमृद्धीसाठी त्यांची आराधना करणे होय. तर आता विड्याच्या पानावर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी ठेवून घ्यायची आहे आणि वाटीत आपल्याला भंडारा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मी वाटीत सगळीकडून भंडारा पसरवून घेणार आहे आणि त्यानंतर माझ्याकडे जे फुलं आहेत ते मी फुलं वाहून घेणार आहेत. तर हे फुलं फक्त मी सजावटीचा भाग म्हणून ठेवलेले आहे. तुमच्याकडे फुलं नसतील, तुम्ही नाही ठेवले तरीही चालतील. त्याच्यानंतर कलशाच्या बाजूला आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवून घ्यायच्या आहे आणि त्याच्यावर आपण जे खंडोबाचे स्वरूप म्हणून सुपारी घेतलेली आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्या सुपारीवर आपल्याला भंडारा अर्पण करायचा आहे. मी इथे माझ्याकडे पिवळं फूल आहे म्हणून पिवळं फूल अर्पण करते आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तळी भरण्या भरायची आहे. तळी भरण्यासाठी आपल्याला तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळी लागणार आहेत. पुरुष मंडळी किंवा मुलंही चालतील. त्या सर्वांच्या हाताने ते ताट उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळेस आपल्याला ताट खालीवर करायचं आहे. आणि त्याच्यानंतर कुटुंब प्रमुखाने डोक्यावरची टोपी ताटाखाली ठेवायची आणि त्यावर तामण ठेवायचा आहे. त्यानंतर खोबऱ्याच्या वाटीतला भंडारा प्रत्येकाला लावायचा आहे आणि खोबऱ्याची वाटी आपल्याला थोडीशी मोडायची आहे किंवा दाबायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती वाटी परत त्या पानांवर ठेवून परत आपल्याला ताट उचलायचा आहे आणि खंडोबाची आरती म्हणायची आहे. आरती झाल्याच्या नंतर आपल्याला ताट खाली ठेवून खोबऱ्याचे पाच तुकडे आपल्याला जेजुरीच्या दिशेने भंडारा लावून फेकायचे आहे आणि देवाला या दिवशी भाकरीचा आणि भरताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर जे नैवेद्य आपण देवाला दाखवणार आहे तर असे पाच नैवेद्य आपल्याला बनवायचे आहे.
जे पण तुमच्या घरी तळी भरायला येतील त्यांना तो नैवेद्य द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीत तळी भरू शकता. जरी तुमच्याकडे टाक नसला तर तुम्ही सुपारी ठेवून सुद्धा आपल्या कुलदैवताचा कुलाचार अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीत करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.